तो उसको काम को स्टार्ट करना है ये तो हमने देखा इसे ब्रिज की साइड देखी थी सारी चीज फाइनल हो गई उसकी ड्राइंग फाइनल हो गई है उसका तो जियो टेक्निकल दूसरा जो प्रोजेक्ट है पलटन से पंडरपुर ये प्रोजेक्ट अभी प्रोजेक्ट सेंक्शन नहीं हुआ है दो हजार करोड़ से ऊपर इसकी कास्ट है तो ये नीति आयोग से सेंक्शन होता है दो तीन मीटिंग हो चुकी है ये भी प्रोजेक्ट जल्दी से जल्दी से सेंक्शन होने की स्थिति में है इसमें ऑलरेडी हमारी एरिया लैंड अवेलेबल है उस लैंड पर अलाइनमेंट का काम हमारा चालू हो रहा है बोर्ड तो भी लगा दिए हैं आपने देखे होंगे जगह जगह यहाँ ये रेलवे की लैंड है इस प्रोजेक्ट के लिए और इस पर काम चालू हो जाएगा जैसे ही नीति आयोग से इसका क्लियरेंस आता है उसके बाद इस प्रोजेक्ट पर भी काम चालू हो जाएगा जो दो हजार छब्बीस तक का है क्योंकि ऑलरेडी एजेंसी है अच्छी काम चालू हो जाएगा पुलिस पेट ऐसी पुलिस में पूरा सहयोग है स्टेट गवर्नमेंट का माननीय खासदार साहब का कुछ है लोकल इश्यूज तो हम लोग बात करते रहते हैं उसमें दिक्कत नहीं होती है दो हजार छब्बीस तक माननीय आदरणीय जीएम रेल्वे बोर्डाचे जीएम यादव साहेब यांचा माडा लोकसभेचा खासदार म्हणून स्वागत करतो आदरणीय सीओ साहेब आहेत आदरणीय एम मॅडम आहेत आदरणीय चीफ इंजिनियर आहेत डिप्टी चीफ इंजिनियर आहेत सर्व रेल्वे स्टाफ जीएम साहेबांच्या बरोबर आलेले सर्व अधिकारी ये फल्टन ऐतिहासिक नगरी में हम आपका स्वागत कर रहे थे और आज हम तहे दिल से आपका शुक्रिया अदा कर रहे हैं कि ये जो नया प्रोजेक्ट फल्टन बारामती इसको हम चालू करने जा रहे हैं इसका सारे क्लियरेंसेस होने के बाद इसके टेंडर भी आज लास्ट मंथ में अदा हो चुके हैं अवार्ड हो चुके हैं फल्टन बारामती से काम मोठ्या जोरशोर मध्ये चालू होणार आहे आणि फलटणकरांच दिल्लीला जाण्याचं स्वप्न दोन हजार सव्वीस मध्ये मिड ऑफ सव्वीस मध्ये आपण डिसेंबर सव्वीस ही अंतिम तारीख आहे पण आपण त्याच्या चाप पहिलेच आपण डिसेंबर दोन हजार सव्वीस ला आपण निश्चितपणे फलटण ते दिल्ली साऊथ मधून जाणाऱ्या मधून आपण जाऊ शकतो ही आनंदाची मला सा सांगायची होती याच बरोबर वर फटण पंढरपूर लाईनचा सर्वे पूर्ण होत झालेला आहे रेल्वेने त्याची मालमत्ता स्वतःच पजेशन घ्यायला चालू केलेलं आहे आणि रेल्वे विभागाने सर्व बोर्ड लावलेले आहे रेल्वेच्या डीपीआर ला आणि स्टेट गव्हर्नमेंटची जी मंजुरी पाहिजे होती फायनान्शियल क्लिअरन्स पाहिजे होती ते याच वर्षामध्ये झालेले आहे यापूर्वी पलटण पंढरपूर रेल्वेला येलो पिंक बुक नावाचे कन्सेप्ट असतो म्हणजे आपण त्याला मेन बजेट नाही आपण ज्याला तुम्ही शॅडो कॅबिनेट कसं म्हणता तसं शॅडो बजेट असत म्हणजे हे जर हे सगळं मिळालं तर आम्ही याला करू त्यामुळे पिंक बुक नावाचा कन्सेप्ट रेल्वेमध्ये आज पण आहे त्या पिंक बुक मध्ये तिचे कधीतरी दोन हजार सोळा पंधरा मध्ये प्रोविजन झाले होते पण त्याच्यानंतर ते पिंक बुक हे दरवर्षी तयार होतं दरवर्षी मिटत त्याला जर परवानगी मिळाली नाही तर मिटत राज्य सरकारची परवानगी केंद्र सरकारची परवानगी नुसतं पिंक बुक मध्ये प्रोविजन झालं होतं कुठली परवानगी त्याला मिळाली नव्हती आणि आता ती फायनल परवानगी राज्य सरकारची प्राप्त झालेली आहे केंद्र सरकारने रेल्वे मंत्रालयानेच काम करण्याचं निश्चित झालेलं आहे मध्ये देशाच्या बजेटमध्ये त्याला वीस कोटी रुपये मागच्या वर्षी प्रोविजन झाले खऱ्या अर्थाने एक रुपयाच बजेटमध्ये प्रोविजन होते एक दोन रुपये झाले की ते बजेटमध्ये प्रोविजन आणि बजेट मधल्या प्रोविजन नंतर आता कमिटीची फायनल मिटिंग दोन येणाऱ्या आठवड्यामध्ये आहे त्याच्यानंतर डायरेक्ट प्रपोजल हे स्क्रीनिंग कमिटी नीती आयोग करून कॅबिनेटला जाणार आहे मी ज्या पद्धतीने आदरणीय प्रधानमंत्री चर्चा केली तेव्हा पंतप्रधान मोदयांनी तिच्या त्याला mm. एक्सप्रेस रूट दिलेला आहे आणि जेणेकरून त्याचाही शुभारंभ आपल्याला मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत करण्याचा प्रयत्न युद्ध पातळीवर चाललेला आहे की त्याला शेवटची परवानगी ही मंथपास असेल तर त्याला पंतप्रधानांची मंजुरी लागते आणि कॅबिनेटची मंजुरी लागते आणि कॅबिनेटच्या मंजुरीसाठी मार्चच्या पहिल्या आठवड्यात म्हणजे किंवा फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हा पंढरपूरचा प्रपोजल जाईल आणि कॅबिनेटच्या मान्यतेनंतर टेंडर्स निघतील त्याची दोन वर्षाची गा, गाईडलाईन आपण धरून साधारण दोन हजार सव्वीस किंवा दोन हजार सव्वीस सर, एंड पर्यंत पलटण पंढरपूरचा रेल्वे मार्ग अस्तित्वात येईल अशी मला अपेक्षा आहे आज आपण ज्या अपेक्षा पलटणकर किंवा माड्याच्या लोकसभेने महाश्वरच्या जनतेने पंढरपूरच्या जनतेने रेल्वे प्रती व्यक्त केलं सोडवला नाही तर वर्क ऑर्डर देऊन पूर्ण केला आणि त्याच्यामुळे प्रत्यक्षात कामाला आता सुरुवात होता आणि तेच पंढरपूरचा फलटण पंढरपूरचा ते तांत्रिक मंजुरी या वर्षीच पूर्ण झाल्या जा त्याच्या आधी दोन हजार सतरा साली कुठली तांत्रिक मंजुरी फक्त पिंक बुक नावाच्या कन्सेप्ट मध्ये त्याची नोंद के झाली होती आता वर्षी सगळ्या तांत्रिक मंजुरी आणि राज्य सरकारच्या बजेटमध्ये त्याला नऊशे आणि वरती कोटीचं त्याला प्रोव्हिजन केलं केंद्र सरकारने त्याला प्रोव्हिजन केलं आता अंतिम मंजुरी फक्त एक आपला म्हणजे आपण म्हणतो ना सोपस्कर पांढरपूरला मिळालेल्या फायनल क्लिअरन्स जेव्हा प्राप्त होतो तेव्हा कॅबिनेटची मंजुरी होती म्हणजे नीती आयोगानंतर कॅबिनेटची मंजुरी हा शेवटचा पंढरपूरचा टप्पा शिल्लक झालेला आहे आणि मला अपेक्षा आहे की ती कॅबिनेटची मंजुरी पण आपल्याला प्राप्त होऊन दोन हजार चोवीस मध्येच आणि मार्च च्या महिन्यामध्येच त्याचा कॅबिनेट मंजुरी होऊन तोही प्रकल्प मार्गाला लागेल ला। आणि चौ बाजूकडे याला म्हणतो की पंढरपूरच्या गाड्या आपल्याला हैदराबादला आपल्याला जोडता येतील दक्षिणेकडनं जाणारे आपल्याला दिल्लीला जाता येतील इथून या मार्गे आपल्याला मुंबईला येईल लोकांचा खर्च जनसामान्यांना लागणाऱ्या तिकिटामध्ये बचत आणि वेळेमध्ये बचत होते आता फलटण वरून जाणारी गाडी लोणला पूर्वी जवळपास एक तास लागायचा त्याच्यासाठी प्रत्येक ठिकाणी आता ऑटोमॅटिक गेट आणि बरोबर आहे सर आरुबी भुयारी मार्ग कॉन्ट्रॅक्ट झालेले आहे आणि बऱ्याच ठिकाणी काम चालू पण झालेलं आहे इलेक्ट्रिफिकेशनचं पण काम संपलंय आता फार जाले। ते झालं की त्या गाडीचा वेग वाढून आपण पुण्यामध्ये दोन तासाच्या आत पुण्यामध्ये पलटणवनायपास या मार्गे करण्याचा हेतूच हा होता जेव्हा बायपासची रचना करायचं ठरलं होतं तेव्हा बायपास या मार्गे करण्याचा हेतूच हा होता की या रेल्वे स्टेशनला त्याचा अप्रोच मिळेल आणि हा अप्रोच मिळाल्यामुळं आता रेल्वे स्टेशन बायपासच्या जवळ आल्यामुळे लोकांना यायला जायला सोपं आणि सुटसुटीत होणार आहे. आणि एसटी टी एस टी मार्फत किंवा फलटण ते इथून बस चालू करणे आणि हे रेल्वे यातायात म्हणजे रेल्वेची वाहतूक ही speed ने करणे हा अंतिम उद्देश आहे. हे दोन प्रोजेक्ट हे अंतिम नाहीयेत. आपण या मतदार संघामधनं bullet train ही सुचवलेली आहे. आणि बुलेट ट्रेनला जे टेक्निकल पर्पज सगळे त्याचे क्लिअरन्स झाले असून त्याच्या डायरेक्टर साहेबांच्या बरोबर मिटिंग झालेली देशामधला हा दुसरा प्रकल्प मुंबई अहमदाबाद नंतरचा मुंबई हैदराबाद म्हणजे जो आपल्या मतदारसंघामधून जाणार आहे या इथून जाणार नसून फलटणच्या फर, शिंदेवाडीच्या पामोवरून तो जाणार आहे त्याच्यामधून अतिशय जलद गतीने जाणारी वेगवान रेल्वे आपल्याला फलटणच्या जनतेला माळशिरासच्या जनतेला सोलापूरच्या जनतेला पाहायला मिळणार किमान एक तासाच्या आत ती मुंबईमध्ये जाऊ शकली एवढे हायस्पीड रेल्वे मला वाटतं तीनशे तीनशे किलोमीटर हायस्पीड तीनशे किलोमीटर वेग एका तासामध्ये ते साडेतीनशे किलोमीटर जाते म्हणजे मुंबईला एका तासाच्या आत जवळपास चाळीस पंचेचाळीस मीटर मुंबईला जाऊ शकणारे दुसरा देशातला गती मार्ग या मतदारसंघाकडे आपण वळवण्यात यशस्वी झालेले जवळपास एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी रुपयाचा त्याचा प्राथमिक आराखडा होता आता तो वाढून कदाचित दोन लाख कोटीवर जाईल पण भविष्यात दुसऱ्या टप्प्यामध्ये तोही मंजूर होऊन माडा मतदारसंघामध्ये बिलकुल उद्योगांचा मुंबई मधनं उद्योग उद्योगपती झालं तर त्याला तीस चाळीस मिनिटात जर या भागामध्ये यायला मिळत असेल तर उद्योग या भागामध्ये फार मोठ्या प्रमाणावर वाढतील मुंबई ची ट्रेन पुणे की ट्रेन या तो इसको अगर स्पीड मिल गया सर रेलवे स्पीड से आ गए तो लोग आने वाली यातायात बढ़ जाएगी और यहाँ पे और एक इंडस्ट्री एरिया हमने डिक्लेअर किया है नाइकबो मोड़ी करके वहाँ पे लोग उद्योग के लिए आना काम के लिए आना तो यहाँ पे इंडस्ट्री एरिया भी डेवलपमेंट बहुत अच्छे तरीके से होगा आज एवडा सा सग पत्रकार बंधुना अपन ये बोलो अपन सर्वज आला आणि त्याबद्दल मी आपले आभारी आताच अरविंद बाईनी विषय सांगितलं अमृत भारत अमृत भारत चा त्यांचं ड्रॉइंग डिटेल सगळं तयार झालं रेल्वे स्टेशन आता पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास तीस कोटी रुपयाचा आराखडा तयार केला जसं जसं रेल्वेचा कनेक्शन वाढतील त्या पद्धतीने दे त्याच्यावर खर्च जवळपास शंभर कोटी पर्यंत खर्च आपल्याला मिळू शकतो पहिल्या टप्प्यातला तीस कोटी रुपयाचा टप्पा हा त्यांचा तयार झालेला आहे आणि पंढरपूर रेल्वे मार्गाच्याच budget मध्ये त्याचा समावेश करून एकाच वेळेस ते दोन्ही काम चालू आहे आता रेल्वेच जाळ एवढं वाढते का त्यांच्यामुळं हा in future जर junction करायचं म्हंटल तर जंक्शनच होणार आहे नाही junction तर बनी गया ना यहाँ से पंढरपूर जायेगा बारामती junction जंक्शनच झालं ते पलटण जंक्शन जंक्शन हो गया ना दो तरफ लाईन जाते का दो तो होई ग्या तिसरा और, और जो प्रपोजल में होंगे होंगे अलग हो। मे आता <laughs> सातारा फलटण पाईप लाईन आता पाइपलाइन लाईन मध्ये टाकलाय कराड सातारा फलटण कोरेगाव दहवडी मसवड माशरस अशी दोन लाईन आता पाइपलाइन मध्ये घेतलेली आहेत मी म्हटलं जरा नंतर हळूहळू हो सांगा सगळ्या

फिर है जो है दो दो अभी फल्टन पुणे जो चलती नहीं आजन पुणे का टाइम क्या चाहिए सुबह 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 सात बजे ऐसे ठीक है आप गवर्नमेंट दे दीजिए और तब तक पैसेंजर्स भी थोड़ा बढ़े हैं और तो यहाँ से जाएगा तो सुबह जाएगा शाम को कैसे जाएगा आपकी गाड़ी शाम को जाती है सात बजे यहाँ से और टाइम ज्यादा और टाइम ज्यादा है वही तो गेट का है गेट का ये तो मैंने बताया है ठीक हो जाएगा चलिए ठीक है थैंक यू ठीक है ढाई घंटे के मेरे पंद्रह तीन घंटे लगेंगे